जानेवारी महिन्यात अयोध्येतील रामलल्लांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सर्वच रामभक्तांची तेथे जाण्याची प्रबळ इच्छा होते. बदलापुरातील अनेक महिलांची आता ही इच्छा केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी पूर्ण केली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून शेकडो रामभक्तांना अयोध्येला नेण्यात आलं. यावेळी बदलापूर शहरातून सुद्धा अनेक रामभक्त अयोध्येला गेले होते. या दरम्यान बदलापूर पूर्वेचे भाजपाचे शहराध्यक्ष संजय भोईर यांनी सुद्धा अनेक रामभक्तांना घेऊन अयोध्येचा प्रवास गाठला. बदलापुरातील अनेक महिला या अयोध्येला जाण्यासाठी इच्छुक होत्या. हे माजी नगरसेवक संजय भोईर यांना समजताच त्यांनी याविषयी स्थानिक खासदार कपिल पाटील यांना तात्काळ ही गोष्ट सांगितली. कपिल पाटील यांनी या सर्व महिलांची अयोध्येला जाण्याची जबाबदारी घेतली. या महिलांना ट्रेनचं तिकीट उपलब्ध करून देण्यात आलं. एवढंच नव्हे तर स्वतः संजय भोईर हे सुद्धा यामध्ये सामील झाले. या प्रवासादरम्यान महिलांचा नाश्ता, जेवण, आरोग्य याची सर्वतोपरी काळजी घेण्यात आली. या प्रवासात काही महिलांना थोडा आरोग्याचा त्रास झाला असता संजय भोईर यांनी लगेच लोकल ट्रेनमध्ये डॉक्टर बोलावून तपासणी करून घेतली. केंद्रीय मंत्री कपिल पाटील व संजय भोईर यांच्यामुळे या सर्व महिलांना अयोध्या दर्शन घडलं. त्यांचा हा प्रवास सुखकर व आनंददायी झाल्यामुळे या महिलांनी नुकतेच केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांची भेट घेतली व त्यांचे व त्यांच्यासोबत संजय भोईर यांचेही आभार मानले.
तर माननीय कपिल पाटील साहेब, माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि डाकी साहेब यांनी आम्हाला खूप उत्तम प्रकारची सोय केली. कल्याण डोंबिवली बदलापूर इकडचे सगळे रहिवासी अयोध्येसाठी अ, येण्याचा आणि जाण्याचा सगळा खर्च, सगळाचा प्रवास आणि राहण्यापिण्याची सोय त्यांनी उत्तम प्रकारे आमची केली, याबद्दल खूप अभिनंदन. आणि त्यांनी येतरच्या प्रवासामध्ये आमचे जे आर पी एफ रेखा परमार यांनी जी महिला आमची वाचताना म्हणजे पडताना त्यांनी वाचवलं, त्यांचे पण आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
स्वर्गीय सुख आनंद मिळालेला आहे आणि ह्याचं सगळं श्रेय श्री नरेंद्र मोदी साहेबांना तसेच कपिल पाटील साहेबांना जात आहे. कारण कपिल पाटील साहेब आता या क्षणाला आम्हाला राम आहे आणि हे सगळा प्रवास घडवणं, रामलल्लाचं दर्शन घडवणं, हे सगळं श्रेय आम्ही आमचे न नगराध्यक्ष संजयजी भोईर यांना देते. कारण ते मारुतीसारखे त्यांनी सेवा केली सगळ्यांची. आमच्या डब्यामध्ये जे जे काही चांगलं वाईट घडत गेले त्या सगळ्या लोकांची त्यांनी उत्तम सोय केलेली आहे. त्यामुळे सर्वात जास्त श्रेय कपिल पाटील साहेबांना आणि त्याच्या खालोखाली हनुमंतांसारखी सेवा करणारे आमच्या संजय भोईर यांना मी देते.
आम्ही कल्याण बदलापूर से कल्याण आम्हाला पर्यंत त्यांनी जिथून सुरुवात केली तिथून अयोध्यापर्यंत आमची एवढी व्यवस्था केली.
कल्याण.
तर सकाळी चहा पाण्या नाश्त्यापासून तर संध्याकाळी जेवणाच्यापासून आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्यांनी आमची खूप सेवा केली. फार आम तिथे जाईपर्यंत आणि परत घेऊन येईपर्यंत पण खूप जेवढे आजारी पडले त्यांचेसुद्धा त्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून त्यांनी डॉक्टर बोलून त्यांना तिथे ॲडमिट करून परत त्यांची येण्याची व्यवस्था संजय भोईर यांनी केली आणि खर्च स्वतःचा त्यांनी केला.
त्यांचे पैसे पण पैसे पण दिले.
खूप चांगलं वाटलं, खूप छान वाटला.
छान, खूप छान, मोठ्यान बोला.
त्यांनी आमचा व्यवस्था खूप छान छान केलं.
संजय भोईरांचे आणि कपिलजी पाटलांचे खूप खूप आभार आहोत आम्ही.
जे आभारी आहे.
असंच आम्हाला आता पुढच्या ह्याला अगदी घेऊन जावं <laughs> असं बस, कारण जास्त काही आम्हाला तसं एवढं बोलता.
ट्रिपला असे आमची तसं आम्ही धन्यवाद. तर आम्हाला
हा, खूप खूप आम्ही आभारी आहे. आणि असंच आता ते निवडून आले ना की परत आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला अजून कुठे कुठे लांब लांब घेऊन जावं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.